बापरे, विक्रम भाऊ काय करता येतं बॉर्डर सोडून, ते पण जामनेरमध्ये.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
राम राम मंडळी, जय खानदेश. मी Nilesh Mahajan, स्वागत आहे आपल्या मिनी ब्लॉगमध्ये. मला तर जाणं होतं सासरवाडीले, पण मध्येच लागलं व सोनबर्डी. नाव तर खूप ऐकलं होतं, पण म्हटलं बघून पण घेऊ. तर हे आहे सोनबर्डी येथील भोले बाबाचे मंदिर, जे आहे जामनेर तालुक्यात आणि या मंदिराची स्थापना केली आहे आपल्या गिरीश भाऊंनी. एवढा भारी नजारा आणि निसर्ग पाहिसन तर मग मनच भरलं भो. मग काय, काढला फोन, चालू केला ब्लॉग.
चले ये सांस किस तरह, मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला.
या ज्या पायऱ्या तुम्ही बघताय तेच आपल्याला मंदिरापर्यंत घेऊन जातील. आणि जर तुम्ही पण फॅमिली किंवा बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन करत असाल तर सोनबर्डी माझ्या मते खूप छान ठिकाण आहे.
तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा, नमो नमो जी शंकरा.
तर हे आहे गीताधाम मंदिर, आपल्या महादेव बाबाचं मंदिर. मग तर सर्वात पहिले आपल्या भगव्यावर व भोले बाबाच्या त्रिशूलवर लक्ष गेलं भो. कसं वाटला नजारा कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग दर्शन घेऊया. तर या मंदिरात तुम्हाला निसर्गाव्यतिरिक्त पेंटिंग कलाकृती जास्त बघायला मिळेल. बापरे, एवढी भारी पेंटिंग! ही जी पेंटिंग तुम्ही बघत आहात यात शिवकथेतील प्रसंग तुम्हाला बघायला मिळेल. या मंदिरातील सर्वात मोठे आकर्षण म्हणता येईल याला. तर प्रवेशद्वारात तुम्हाला सुंदर अशी घड्याळ पण बघायला मिळेल. बघतो तर काय, हा नवरदेव मध्येच फुटबॉल खेळत होता. आणि हे आहे आपल्या भोले बाबाचे शिवलिंग. मग काय भो, इथं आली होती शाळेची सहल. त्यांना बघून मला माझ्या लहानपणाची आठवण आली. तर आपल्या भोले बाबाचे दर्शन झाले पण आहे आणि आपण आता बघणार आहे मंदिराबाहेरील परिसर. चला मग.
सीपियों की ओट में मोतिया हो जिस तरह, मेरे मन में शंक.
लेकिन एक सेकंड।
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
अरे भो, याला म्हणतात सहलीचा पूर्ण पैसा वसूल. या जागेला पाहिल्यानंतर मित्रांनो जागेवरती प्रेमच होऊन जातं बरं का. याला म्हणतात सिटिंग पॉईंट. तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत फोटोशूट करू शकता किंवा बसू शकता. आपण घेतला आहे मंदिराचं दर्शन. आता पाहू इथलं गार्डन, जे आहे सोनबर्डीमध्येच. हा आहे एंट्री गेट आणि सर्व काही फ्री ऑफ कॉस्ट आहे, नो एंट्री फी.
एवढा भारी नजारा व गार्डन होतं की घरी जायचा विचारच होत नव्हता. मग काय, रील्स आणि फोटो वगैरे काढून आम्ही केला गार्डनला टाटा बाय बाय. जर मित्रांनो तुम्हाला जर माझा ब्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.